वाल्मिक कराडला एन्काउंटरमध्ये मारणार या विषयामध्ये दम किती? सुदर्शन घुले वाल्मिक कराडचा पक्का माणूस, त्याला वाचवण्यासाठी सिस्टम काम करते. डीएमला या प्रकरणामध्ये सेफ ठेवण्यासाठी अजित पवारला येत्या काळामध्ये मोठी किंमत चुकावी लागणार. डीएम म्हणजे अक्का हे संपूर्ण महाराष्ट्राला समजलं. बीडमधील सरपंच संतोष देशमुख यांचं प्रकरण अगदी टोकाला येऊन पोहोचलंय. वाल्मिक कराडने सरेंडर केलं. अपेक्षाप्रमाणे वाल्मिक कराडला वाटलं होतं आपल्याला जामीन मिळेल, पण खरा गेम तर कोर्टाने केला आणि 14 दिवसाची वाल्मिक कराडची पोलीस कोठडी दिली. त्यानंतर लगेचच वाल्मिक कराडला VIP सिस्टमप्रमाणे वागवण्याचा प्रयत्न केला. म्हणजेच की वाल्मिक कराडला सगळीच प्रोसेस एका VIP माणसासारखी द्यावा लागते. जसं की ज्या ठिकाणी वाल्मिक कराड आहे त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये 5 पलंग आणण्यात आलेत. बीडच्या पोलीस स्टेशनला 5 पलंग आणले म्हणून या घटनेचा संबंध शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी याचं कनेक्शन थेट वाल्मिक कराडशी जोडलं. रोहित पवार म्हणाले, बीड पोलिसांनी अचानक एवढ्या घाई गडबडीमध्ये पलंग कसं काय मागवले? तर तेथील पोलिसांना चांगल्या सुविधा द्यायच्या असतील तर राज्यामधील इतर पोलीस स्टेशनला देखील असेच पलंग पाठवा, असं रोहित पवार हे म्हणाले. त्यावरती देवेंद्र फडणवीस म्हणाले होते, बीडच्या पोलीस स्टेशनमध्ये मागवलेले पलंग आता तिथे जे कोणी CID officer आलेत त्यांच्या राहण्यासाठी आणि त्यांना बसण्यासाठी दिलेले आहेत. त्याच्यावरती रोहित पवार म्हणाले, कोणताही अधिकारी पोलीस स्टेशनला झोपत नाही. या सगळ्या बातम्या माध्यमामध्ये प्रसार होत असताना बीड पोलिसांनी खुलासा केला, हे मागवलेले पलंग नव्हे तर पोलीस शिपायांसाठी मागवलेले कॉट आहेत. CID पथकाने कोर्टाकडे वाल्मिक कराडची 15 दिवसाची पोलीस कोठडी मागवली होती. त्यानुसार कोर्टाने वाल्मिक कराडची 14 दिवसाची पोलीस कोठडीला मंजुरी दिली. पण संध्याकाळी पोलीस कोठडीमध्ये असताना वाल्मिक कराडची तब्येत खालावली, त्याला ऑक्सिजन लावावं लागलं. त्यानंतर कराडच्या तब्येतीमध्ये सुधारणा झाली. त्यानंतर मात्र CID पथकाकडून वाल्मिक कराडची चौकशी करण्यात आली. स्वतः CIDच्या पोलीस अध्यक्षांनी वाल्मिक कराडची चौकशी केली आहे. 22 दिवसानंतर कराडला अटक करण्यात आली असं लोकांनी सांगितलं, परंतु ही अटक नव्हती, कराड स्वतःहून सरेंडर झालाय. त्यानंतर त्याला बीडमधील केज तालुक्यातील सत्र न्यायालयामध्ये आणण्यात आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणामधील सर्व फरार आरोपीची संपत्ती जप्त करण्याचे आदेश दिले आणि फायनली वाल्मिक कराडने सरेंडर केलं. हे इथपर्यंत घडलेलं सर्व ठीक होतं, पण त्यापुढे याची प्रोसेस अजून जबरदस्त होती. वाल्मिक कराडचा एन्काउंटर केला जाऊ शकतो असं स्टेटमेंट विजय वडेट्टीवार यांनी केलं आणि त्यामुळे जर विजय वडेट्टीवार यांच्या स्टेटमेंटचा आधार घेतला तर वाल्मिक कराडचा एन्काउंटर करणं इतकं सोपं आहे का? मोठ्या आकाला वाचवण्यासाठी लहान आकाचा कधीही एन्काउंटर केला जाऊ शकतो अशी भीती विजय वडेट्टीवार यांनी केली. त्याशिवाय त्यांनी सरकारला विनंती केली, आपण वाल्मिक कराडचा एन्काउंटर करू नये, त्यामुळे संपूर्ण पुरावे नष्ट होण्याची भीती आहे. पुढे विजय वडेट्टीवार यांनी हे सांगितलं, एन्काउंटर होण्याची माहिती मला एका उच्च अधिकाऱ्यांनी दिली आहे. या दरम्यान जर आपण वाल्मिक कराडच्या बाबत जे काही प्रश्न निर्माण झालेत त्याबाबत जर आपण गांभीर्याने विचार केला, वाल्मिक कराड कोणत्या एका नेत्याच्या जवळचा नव्हता, तर बीडमधील सर्वच नेत्यांच्या तो जवळ असायचा. त्याचबरोबर राज्यातील मोठ्या मोठ्या नेत्यांबरोबर वाल्मिक कराडचे चांगले संबंध होते. जयंत पाटील तर असं देखील म्हटले, वाल्मिक कराडसारखे मला 2-3 माणसं द्या. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर वाल्मिक कराड हा सर्वच मोठ्या नेत्यांचा गुप्तचर आहे आणि क्राईम पार्टनर सुद्धा आहे, अशा अनेक ठिकाणी चर्चा रंगल्या आहेत. आणि त्याच कारणामुळे आत्ताच्या घडीला सुदर्शन घुले हा वाल्मिक कराडचा पक्का चेला मानला जातो. काही जरी झालं तर सुदर्शन घुले वाल्मिक कराड जसं सांगणार तसंच नाचणार आहे. जर सुदर्शन घुलेला शोधायचं असेल तर वाल्मिक कराडचं तोंड उघडावे लागेल, कारण की वाल्मिक कराडने सरेंडर होण्या अगोदरच सुदर्शन घुलेला व्यवस्थित ठिकाणी लपवल्याचं दिसून येतंय. आणि बीडच्या पोलीस जेलमध्ये वाल्मिक कराडला जी काही VIP treatment मिळते, पोलिसांना किंवा CIDला जर जमत नसेल तर या गोष्टीमधून हात पाठीमागं काढून घ्यावा असं देखील म्हटलं जातंय. कारण की फक्त आपण जगाला दाखवायला अटक केली आहे, आतमध्ये तुला काही करत नाही, फक्त आम्ही तुला मारतोय आणि तू ओरडण्याचा आवाज करायचा, हे जगाला आपल्याला दाखवायचं. जर असं 14 दिवसात चालणार असेल तर काही खरं नाही. मग तर वाल्मिक कराडचा कोणत्याही घटनेमध्ये काहीही हात नसल्याचं स्पष्ट होईल. ही सर्व जाणून बुजून गेम केलेले दिसती, कारण की वाल्मिक कराडला पोलीस ताब्यात घेत नाही, CID ताब्यात घेत नाही, वाल्मिक कराड स्वतःहून पोलिसाच्या शरण जातोय. विशेष म्हणजे ज्या दिवशी तो सरेंडर होणार होता त्या दिवशी ही गोष्ट वाल्मिक कराडच्या समर्थकांना ठाऊक होती, त्यामुळेच तर ते CID आणि पोलिसांच्या आधी त्या ठिकाणी जमा झाले होते. विशेष म्हणजे वाल्मिक कराड सरेंडर करणार याची पोलिसांना आणि CIDला देखील माहिती नव्हती. त्यामुळे जर एकंदरीत पाहिलं तर हा पूर्ण प्री प्लॅनिंग दिसतोय. फक्त लोकांना दाखवण्यासाठी आम्ही तुला अटक केलंय, तू आतमध्ये ओरडायचं रडायचं आणि नंतर आपण सांगून टाकू तुझा खंडणी आणि मर्डरमध्ये काहीही हात नाही. हे जर असं झालं तर सरपंच संतोष देशमुखांना यांना न्याय कधीच मिळणार नाही.